News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
भिंगारमध्ये घोणस, व्हिडिओ व्हायरल होताच चर्चा वाढली. बेलेश्वरजवळ साप आढळला, व्हिडिओ पाहून अंगावर काटा येईल. भिंगारमध्ये आज सकाळी अचानक भीतीची लाट. बेलेश्वर मंदिराजवळ घोणस जातीचा जिवंत साप सरळ महामार्गाच्या दिशेने सरपटत जाताना दिसताच परिसरात अक्षरशः खळबळ उडाली. काही क्षणात शेकडो नागरिकांची गर्दी उसळली. लोक मोबाईल काढून व्हिडिओ काढायला धावत पोहोचले आणि त्या गर्दीमुळे महामार्गावर क्षणिक वाहतूक कोंडी निर्माण झाली. सापाच्या अचानक दर्शनाने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून नेमका हा साप इतक्या वर्दळीच्या भागात कसा आला याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. पुढे अजून एखादा साप आसपास दडून बसला आहे का याची चर्चा मात्र नागरिकांमध्ये सुरूच असून यामुळे संपूर्ण भागात तणावाची भावना दिसून येत आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.